शिरूर येथे वाचनालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन निमित्त अभिवादन. शिरूर प्रगती सार्वजनिक वाचनालय येथे महापरिनिर्वाण दिन हे साजरा करण्यात आला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महापरिनिर्वाण निर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी वाचनालयाचे ग्रंथपाल चंद्रकांत ठाकरे, खंडू कुलकर्णी, संभाजी सोनवणे इत्यादी उपस्थित होते. याविषयी ठाकरे यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले.